नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी काय बनवत आहे तुम्हाला समजलंच असेल, तर मी हे होळीसाठी शेणाच्या चकल्या बनवून राहिली, कारण आमच्याकडे शेणाच्या चकल्याचा हार बनवतात आणि त्या ज्या दिवशी आपण होळी पेटवतो त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनच्या दिवशी ह्या शेणाच्या गौऱ्याचा हार हा होळीमध्ये टाकला जातो. आणि हा हार ही ह्या चकल्या पेटल्यानंतर मग याची जी राख असते ती घरी आणल्या जाते आणि ही राख खूप महत्त्वाची असते. म्हणजे जर छोट्या मुलांची तब्येत चांगली नसेल किंवा मोठ्या माणसाची, तर ही राख टाकून पाण्यामध्ये टाकतात आणि ते पाणी मग प्यायसाठी देतात. तर अशा प्रकारे होळीसाठी मी आता ह्या शेणाच्या गौऱ्या करून राहिली, गौऱ्या म्हणजे चकल्या बनवून राहिली होती, कारण मला 2-4 दिवस काही शेण मिळालंच नव्हतं, परंतु त्या दिवशी शेण मिळालं तर मग मी रात्रीच बनवायला बसले. तर 6-7 चकल्या झाल्या होत्या. तसं तर खूप मोठा हार नेतात, पण आमच्याकडे काही असं रेडीमेड विकायला पण मिळत नाही, नाहीतर मोठमोठ्या सिटीमध्ये आता विकायला पण मिळतात शेणाचे हार, म्हणजे शेणाच्या चकल्यांचे हार, परंतु आमच्या इकडे काही मिळत नाही, ते बनवावंच लागतात. तर म्हणून मग चला 5 तरी असावं म्हटलं शेणाच्या चकल्या, त्यासाठी मग मी त्या बनवून घेतल्या छान. आणि आता धुलीवंदनसाठी मी याचा उपयोग करणार आहे. तर अशा प्रकारे छान बनवून घेतल्या, 2 दिवस वाळत घातल्या उन्हामध्ये आणि छान वाळल्या होत्या. तर आता याचा हार बनवायचा आहे मला. अशा प्रकारे खरड्याच्या खोक्यावर ठेवल्या होत्या आणि त्या त्या वाळून जाईल 2 दिवसामध्ये उन्हात ठेवलं की, आणि छान बनवल्या होत्या. आणि हा व्हिडिओ आहे होळीच्या दिवशीचा, म्हणजे ज्या दिवशी होळी पेटली त्या दिवशी मी पुरणपोळीचा छान स्वयंपाक बनवला होता आणि मुलांनी कलर आणले होते, मास्क आणले होते. तर देवांशनी इतके सारे कलर घेऊन आले, 2-3 मास्क घेऊन आणले होळीसाठी. आणि आता दुसऱ्या दिवशी धुलिवंदनच्या दिवशीही खूप कलर खेळणार मुलं. तर अशा प्रकारे धुलिवंदनची पण तयारी केली होती. मास्क, कलर, बलून सगळं काही आणलं होतं त्यांनी आणि मुलांनी असे लावून बघितले कसे दिसते म्हणून ते.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता वाजले 8:30 आणि धुलीवंदनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आता होळीच्या ठिकाणी मी त्या ज्या आपल्या चकल्या बनवल्या आहेत, पाचच बनवल्या होत्या, पण पाच तरी नेऊन टाकावं म्हणतात होळीमध्ये, मग आता त्या मी नेऊन टाकणार आहे. आणि तिथून थोडंसं गरम पाणी घेऊन येणार आहे, कारण तिथल्या गरम पाण्याला खूप मान असतो. आपल्या घरचं नेऊन तिथे ठेवायचं, गरम पाणी होऊ द्यायचं आणि मग घेऊन यायचं ते, आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. तर माझी आंघोळ झाली आहे आणि छान तयारी केली आहे. देवपूजा पण व्हायची आहे माझी, कारण देवांना सगळ्यात पहिले रंग लावावा लागतो, म्हणून श्रीकृष्ण बाळकृष्णाला रंग लावावा लागतो ना, म्हणून छान आंघोळ करून घेतली आहे मी. तर पहिले चकल्या नेऊन ठेवणार आणि नंतर मग देवपूजा करणार. त्या दिवशी ज्या चकल्या बनवल्या होत्या त्या छान वाळल्या होत्या, त्याचा आता मी छोटासा हार बनवून घेणार आहे आणि नंतर मग हार आणि पाणी घेऊन मग होळीकडे जाणार आहे. म्हणजे होळीमध्ये ह्या चकल्या टाकायच्या आणि घरून छोट्या केटलीमध्ये किंवा मोठ्या केटलीमध्ये पाणी न्यायचं आणि ते होळी जी जळाली होती तिथे ते पाणी नेऊन ठेवायचं आणि ते गरम पाणी आणून घरी सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आणि त्याच पाण्याने आंघोळ करायची. अशी प्रथा आहे पहिलेपासून. आता ती कोणी पाळते कोणी नाही पाळत. तर अशा प्रकारे मी छोटा 1 लिटरचा गडवा आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये छान पाणी भरलं आणि आता घेऊन जाणार आहे तो छोटा हार आणि पाणी. आणि इथे आल्यानंतर मग तो छोटा हार टाकला होळीमध्ये आणि पाणी ठेवलं. तर सकाळी लोकं ठेवून गेले होते, कारण मलाच उशीर झाला होता जायसाठी, कारण कालचा जो पसारा होता स्वयंपाकाचा तो रात्री आवरला, परंतु खूप सारे भांडे होते घासायचे, कारण आज माझी कामवाली बाई पण येणार नव्हती, त्यामुळे भांडे पूर्ण घासून घेतले आणि त्यानंतरच मग मी माझी आंघोळ केली आणि आता होळीकडे जाऊन आली आणि आता छान देवपूजा केली. सर्व देवांना गुलाल लावला, बाळकृष्णाला छान गाठी घातली आणि आता माझ्या मैत्रिणी आल्या होळी खेळायसाठी.
लय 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 भारी मस्तीची पिचकारी सोडीला गुल्हा चढली नशा आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
माझ्या सर्व मैत्रिणी आल्या होत्या होळी खेळण्यासाठी. माझ्या अंगणामध्ये खूप मोठी जागा आहे, तिथे छान छोटा बॉक्स लावला होता आणि मोबाईलवर मस्तपैकी गाणे लावून मस्त सर्वजणी छान होळी खेळल्या, एकमेकींना रंग लावले. माझी मुलगी, तिच्या मैत्रिणी, माझ्या सासूबाई, त्यांच्या मैत्रिणी, माझ्या मैत्रिणी, माझ्या मैत्रिणींच्या सुना, अशा प्रकारे आम्ही सर्वांनी मिळून छान होळी खेळली आणि सर्वांनी पैसे काढले होते. चिवडा बनवायचा होता कच्चा, त्यांना तर समोसे आणू म्हणे, पण घरी आपण तेलकट काही ना काहीतरी आदल्या दिवशी बनवतोच, म्हणून म्हटलं दुसऱ्या दिवशी पण काय तेलकट खायचं, त्यामुळे मग कच्चा चिवडाच बनवला छान. आणि आता सर्वजणी खाऊन घेणार आहे. तर या तुम्ही पण खायला चिवडा. आणि कसा वाटला व्हिडिओ हा नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.